मन के जीते जीत हैं, मन के हारे हार।
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार।
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना।
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या फूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं.
आम्ही सीओ साहेबाला भेटलो आणि त्या ठिकाणी आम्ही डायरेक्ट धमकी दिलेली आहे. तर गार्ड आमच्या सोबत आहे. भुसावळ शहरामध्ये मी नगरपालिकेचे इलेक्शन होऊ देणार नाही आणि ईव्हीएम फोडण्याचं काम ही गणेश सपकाळेकर हे लक्षात ठेवा. साहेबांना बोललेले आहे, जर का मतदार यादीमध्ये कोणत्याही प्रकारचा घोळ झाला
व्हिडिओ पण काढला मी आज.
तर लक्षात ठेवा, भुसावळ शहरामध्ये इलेक्शन होऊ देणार नाही. गुन्हे घ्यायला तयार आहे आम्ही. आताही गुन्हे घेतो, मागे गुन्हे घेतला, घेतच आलेलो आहे आम्ही. आमचा आमचा दागिना आहे.
की शेवटच्या दिवशी ना तीनशे ते चारशे हरकतीचे फॉर्म विदाऊट आधार कार्ड जमा झाले. मग मी ते आज ते स्पॉट व्हिजिटसाठी आले. स्पॉट व्हिजिटमध्ये त्यांच्या खोट्या सह्या निघाल्या, तिथं मयतीच्या सह्या घेतलेल्या हरकतीचे फॉर्म निघाले. मयतीचे मृत्यू दाखले काढायला पाठवले. अं, काय नाव होतं त्यांचं, अजय शिरतुरे. त्या मुलाला पण आणलं मी, त्याचे वडील आहे, वारलेले आहे, त्यांचं हरकतीचे फॉर्म. तर अशा लोकांचे तुम्ही सीसीटीव्ही फुटेज काढा, ज्या लोकांनी तीनशे चारशे फॉर्म जमा केले त्यांच्यावर योग्य कारवाई करा. हे मी तुम्हाला दिलेलं आहे.
बरोबर आहे.
भाऊ, नाही सर, त्यांचं बीएलओ नसतं ते, ते आपल्या हे जो डिस्पॅच ड्युटी सर.
काय माहिती आहे का?
आणि मी त्यांना आज प्रॉपर घर दाखवले तीन नंबरमध्ये, ही तीन नंबरचे घर आहे, ही तीन नंबरचे घर आहे. तीन चारशे फॉर्माचा गठ्ठा होता.
आधार कार्ड नाही, पुरावा नाही.
आधार कार्ड पुरा हो, एक पुरावा नाही सर.
विदाउट हे बघा, विदाउट प्रूफ बरं का. आणि तुम्ही लमसम जर देत असाल ना, ती वेगळी कॅटेगरी आहे.
हा,
आणि वैयक्तिक सांग- सांगतो ना, वैयक्तिक जर तक्रार दाखल ना, ती अर्ज वेगळे आहे.
वैयक्तिक सर, वैयक्तिक एकाचा फॉर्म.
आणि समजा एक्स वाय झेड एका माणसानं शंभर दोनशे माणसांची नावं घालून नुसतंच अशा डुप्लिकेट सह्या किंवा कुठले कागदपत्र नाही किंवा काय नाही, ते ते ब नमुना आहे, तोही वेगळा आहे.
हो हो हा, तसं आहे, हा बरोबर, काहीच नाही ना सर.
फक्त व्हेरिफिकेशन करून घेतो, त्याच्यावर कारवाई काय.
पर्सनल सर, पर्सनल एकेकाच्या फॉर्माची चुकीचे सह्या होतात. बरोबर हो, व्हेरिफिकेशन
इन the sense sir, त्यांचं काय म्हणणं माहिती आहे का, की ज्या लोकांनी फ्रॉड केलेले, इकडचे वोट तिकडे केलेले आहेत, सिग्नेचर केलेले आहेत आणि त्यांनी त्यांना तिथेच अस्तित्वामध्ये ठेवलेलं आहे किंवा मग इकडच्या इकडे वळवलेलं आहे, मग ते त्यांच्यावरती कारवाई व्हायला नको का?
म्हणजे कारवाई हो, मयत का कोई देता क्या? तुम्ही करा, पण मयतीचे पण
तोच विषय होतोय ना, मग त्यांच्यावरती कारवाई नको का? त्यांचा हा वैयक्तिक मुद्दा आहे की
तक्रार तक्रार करा ना, कोई मी आता
दोन नंबर आता ओसी
हे दिले आम्ही या
फोटो काढून घेतलेला आहे
भाऊ या बरा मालूम है क्या, यहाँ पर राजकीय बल का उपयोग किया जा रहा.
भाऊ, नालंदा नगर, द्वारका नगर, आज के इसमें तीन नंबर में बोले भाई वो चार नंबर, दो नंबर में वहां के नाम उधर दो नंबर नहीं, दो नंबर
तीन नंबर में नहीं नहीं समता नगर किधर है? हाँ तो समता नगर नहीं, वो अपना बोलने का पट्टा इधर था वो
आणि त्यांचे घरचे पते पण नाही, काही नाही.
ते कोण कोणता येतो या- या- कुणाकडे येतोय? त्या आहुजाकडे येतोय ना?
केलं मी त्यांना स्पॉट व्हिजिट आज प्रॉपर व्हिजिट करून दिला.
मी सरळ सांगून दिलेलं आहे भाऊ, मी काय बोललोय, साहेबांना बोललेलं आहे, भाऊ सुनो तो, हो साहेबांना बोललेलं आहे, जर का मतदार यादीमध्ये कोणत्याही प्रकारचा घोळ झाला
हे बघा मी व्हिडिओ पण काढला, व्हिडिओ पण काढला मी आज.
तर लक्षात ठेवा, भुसावळ शहरामध्ये इलेक्शन होऊ देणार नाही. गुन्हे घ्यायला तयार आहे आम्ही, आताही गुन्हे घेतो, मागे गुन्हे घेतले घेतच आलेलो आहे आम्ही, आमचा आमचा दागिना आहे, परंतु आम्ही अन्याय सहन करून घेणार नाही, लक्षात ठेवा साहेब.
हॅलो, जरा माझ्या केबिन मध्ये या.
मतदान घोडी मतदान यादीमध्ये जो घोळ झालेला आहे तो सहन करण्यात येणार नाही.
दहा वीस नाव आपण समजू शकतो, तीनशे फॉर्म
तीनशे चारशे नावं आणताय.
आणि त्यापेक्षा व्हेरीफाय नाही केलं, त्या तक्रारदाराचं घर ज्या प्रभागात आहे तिथं ते आलं पाहिजे. बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
व्हेरिफिकेशन त्यासाठीच घेतोय की ती प्रॉपर्टी किंवा ते कुटुंब किंवा ते घर
हो ना, पण याची ताकद होती असेल की की प्रशासन असं हे करताय, प्रशासन कसं घेताय, घेणारे कर्मचारी पण चुकीचा असेल ना.
विदाउट आधार कार्ड नाही घ्यायला फक्त गोष्ट पहिली गोष्ट
त्याला ते सांगतील.
वो लेटर बताओ उनको
आज अपन ने स्पॉट विजिट कर दिया है, स्पॉट विजिट में प्रॉपर तीन नंबर में मिले.
अच्छा, मिले
अब उसमें क्या हो गया, दो नाम ऐसे है जो मयत लोग है उनकी भी अर्जी है,
उनके भी साहब डुप्लीकेट मारते हैं.
वो लड़का आया बोले मेरे बाप मेरे बाप का आया बोले वापस
साहब थोड़ा देख के लेना चाहिए आपको.
अपन तो दो बार आपके सामने ही विजिट किया था, बरोबर.
विजिट किया. अब ये जो अननेसेसरी फॉर्म जो आ रहा है आपके पास में विदाउट आधार कार्ड वाले, उसको आप बात करो,
उसको रिजेक्ट कर लेते ना अपन, उसको रिजेक्ट कर लेते, पंद्रह तो भी आपके सामने नहीं, सही बात है ना, आपका जो है उसके हिसाब से ही
लाइट बिल नहीं उसको, आधार कार्ड नहीं उनको, कुछ नहीं, बोला ऐसे लेंगे अपन, लेंगे कैसे अपन?
मतलब आपको भी आपको भी अननेसेसरी हैरेसमेंट हो रहा है
पर वोट चलने मतलब नहीं वोट रहते जाके वही रहते वोट
बरोबर.
स्टाफ को,
नाही नाही, एक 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 ध्यानात घ्या, जेवढे काही ऑब्जेक्शन आले असतील ते स्वतः व्हेरीफाय करून घ्या.
हाँ हाँ
आणि सर्वात महत्वाचं, ती फॅमिली किंवा ते कुटुंब, ती
बरोबर. हम्म
कुठे?
प्रॉपर्टी ज्या प्रभागात आहे त्या प्रभागात ती नावं आली पाहिजे.
प्रॉपर डॉक्युमेंट घ्या त्यांचे.
आणि दुसरं, जे मतदार मयत आहेत त्यांचेही सह्या तिथं अर्ज आले ते एकदा व्हेरीफाय करून घ्या आणि कोण सबमिट केलंय ते आपण नंतर बघू, पण एकदा व्हेरीफाय करून घ्या.
हा कारवाई करा त्याच्यावर, है की नाही?
नाही, फोन सबमिट केल्यानंतर बघा, प्लीज बघा, पण ते ते महत्वाचं आहे, सर्वात महत्वाचं आहे.
हो, मी तुमच्या समोरच सांगितलं.
आज सीओ सोबत आपली बैठक झाली आणि थेट इशारा दिला की इलेक्शन होऊ देणार नाही.
त्याचं रिझन आहे खूप मोठं. भुसावळ शहर नगरपालिकेमध्ये या ठिकाणी मतदार यादीमध्ये बहु खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी घोळ होत आहे. कारण की आम्ही यादी चेक केली पूर्ण, याच्यावरती आम्ही कामही चालू आहेत, परंतु याद्यामध्ये कोणत्या प्रकारचा फेरबदल या ठिकाणी होत नाहीये. त्या त्याचकरता मी नगरपालिकेच्या सीओ साहेबांना या ठिकाणी आव्हान केलेलं आहे, जर का कोणत्याही प्रकारचा मतदार यादीमध्ये कोणत्याही प्रकारचा घोळ आम्हाला या ठिकाणी दिसून आला तर भुसावळ शहरामध्ये आम्ही इलेक्शन होऊ देणार नाही.
आम्ही योग्य तुम्ही योग्य काम करत असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहे, अन्यथा जर का तुम्ही लोकशाहीचा जर का पाया तुम्ही हलवण्याचा प्रयत्न करत असाल तर लक्षात ठेवा, या ठिकाणी आंबेडकरी समुदायाचा तुमच्यासोबत घा-, गाठ राहील आणि तुमच्यासोबत आणि आम्हाला जेलमध्ये जावंही लागलं तर आम्ही हटणार नाही. लक्षात ठेवा, कोणत्या प्रकारचा आम्ही मतदान यादीमध्ये घोळ आम्ही सहन करून घेणार नाही. कारण की आता आम्ही मतदान यादी चेक करत असताना बघितलं, तीन नंबरचे नंबर तीन नंबर वार्डातले ते चार नंबरमध्ये तीन नंबरचे मतदार, दोन नंबरमध्ये दोन नंबरचे मतदार, तीन नंबरमध्ये आम्ही सांगून सांगून थकलो, परंतु कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी फेरबदल होत नाहीये. त्याकरता आम्ही सीओ साहेबाला भेटलो आणि त्या ठिकाणी आम्ही डायरेक्ट धमकी दिलेली आहे, कोणत्याही प्रकारचं जर का तुम्ही याच्यावरती काम नाही केलं तर गार्ड आमच्या सोबत आहे, गुन्हा घ्यायला तयार आहे. भुसावळ शहरामध्ये नगर भुसावळ शहरामध्ये मी इलेक्शन होऊ दे, अ, भुसावळ शहरामध्ये मी नगरपालिकेचे इलेक्शन होऊ देणार नाही आणि ईव्हीएम फोडण्याचं काम ही गणेश सपकाळेकर हे लक्षात ठेवा.
सबसे ऊंचा था वो, है और रहेगा, भारत की शान था वो, सदा अमर रहेगा. फौलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो.
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभभाई. भारत माता ग्वाही, वल्लभ भाई, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
औलादी जिगरा मजबूत था वो, इस धरती माँ का सपूत था वो, किसानों का अपना सरदार था वो, हुकूमत पर तेज असरदार था वो, देश को जोड़ा शिल्पकार था वो, सोमनाथ का जीर्णोद्धार था वो. ऋण आज उसका चुका रहे हैं हम, उसे अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा, अंबर से ऊंचा उठा रहे हैं हम.
लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. लोह पुरुष तो खंबीर, करी इंग्रज ही थरथर. देई भारत माता ग्वाही, देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई. देई भारत माता ग्वाही, सरदार वल्लभ भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.